या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
कुछ भी व्यापार नहीं कर रहे, सब पूरे बैठे हमारे दोस्त भाई लोग पूरे। माल लो माल लो हमारा, हम तो हम माल उनका लेने वाले नहीं।
सब कुत्ते खा रहे.
फिर्यादी कोण होतं? डिपार्टमेंट होतं आहे. ह्याच्यात सगळं कसं त्यांची सांगड आहे.
ए, हमारे ऊपर झूठे जाटे केस करते उन्होंने मारम.
काय गौरक्षक असल्यामुळं काय ते काय बघायचं नाही का.
लेते कि बजरंग दल वाले, गौरक्षा वाले पकड़.
अब बेकार बैठे ले हैं, हमें कुछ भी काम धंधा नहीं है। सरकार से विनंती है हमारे को कुछ भी हमारे सब भाई लोग को काम दो, हमारे को कारपोरेशन में महापालिका के अंदर काम दो हमारे को। हम खुला बोले हैं हम शेतकरी को, हम तो हमारे माल लेना नहीं, गाड़ियाँ पकड़ रहे रास्ते में, गाड़ियाँ पकड़ रहे हमारे ऊपर ही से उल्टे केस कर रहे, हमारे ऊपर झूठे जाटे केस करते उन्होंने मारम तोड़ करते हैं और खोटा गुना दाखिल हमारे ऊपर करते हैं।
छोड़ को जा रहे हो, छो बाजार में छोड़ छोड़ को जा रहे जानवर वो.
छोटे बच्चे खा रहे हैं सब, छोटे छोटे बच्चे रहते हैं, उसे बच्चे छोड़ को जा रहे हैं, सब कुत्ते खा रहे हैं उसे वो सब बाजार में। सौ डेढ़ सौ बच्चे हैं, कम से कम पचास साठ बच्चे फाड़ हुए कुत्ते सब वहाँ।
फिर जो गौ रक्षक जो बोलते हैं, फिर उन्होंने नहीं देख रहे क्या?
कोई भी कौन कौन भी नहीं आ रहे। जाते हैं भाई, भैंस लाते हैं, उसकी चिट्ठी रहती है, दाखिले रहते हैं, सब रहते हैं। उसके बाद केस करते, केस करने के बाद गाड़ी जमा करते हैं। हर जो व्यापारी के आंग पर भी केस करते, दो चार केस हमारे आंग पर होते जानवर के, उसके ऊपर लेके क्या करते, हमारे बच्चन को सब तड़ी पार काटते। बच्चा हमारा सब तड़ी पार में जा रहे हैं, घर वाले हमारा सब परेशान है हमें।
काय करते डिपार्टमेंट? काय नुसतं त्यांचं फिर्याद घ्यायचं काम आहे. फिर्याद कोणाची घ्यावं? जिने कंप्लेंट दिलं त्याच्या नावावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना. बाबा काय बरं यांच्या जनावरं धरलं तुम्ही. गौरक्षक असल्यामुळं काय गाया तुम्ही बघा, ते गाया सोडून काय करते, म्हशी रेडकं
काय काय मागणी काय राहील तुमची? काय मागणी काय राहील?
काय नाही. आता आम्ही काही धंदा पाक आमचे जितके पण व्यव आमच्यासारखे माणसं व्यवसाय करणार आहे ते सगळे जे आहे रिकामे बसलेले आहे. का तर आमचे सगळ्यांच्यावर कुणाचे रोज एकाचं घर धरतं आहे. आज दोन चार लाख रुपयाचा माल धरून यांनी गौशाळेत टाकतं आहे. आता आम्ही कुठनं तरी घेऊन इथनं तिथनं व्यवसाय करत असतो, उधार पाधार असतं. आता प्रत्येक माणसं आमचे कर्जेमध्ये आहेत, त्याचं कोण जबाबदार आहे?
की आ- आता जेव्हापासून बंद झालेला आहे, किती लॉस झाला असेल अंदाजे?
नाही, ते कोट्टो रुपयाचं आहे, त्याचा हिशोब नाही. हजारोच्या संख्यानं संख्येनं ते ग- जनावरं गौशाळेत जमा आहे. ते तुम्ही एकदा तिथं जसं इथं बाईट घ्यायला आलं ना, तिथं एकदा गौशाळामध्ये जाऊन अहिंसा गौशाळामध्ये विचारावं, अजूनपर्यंत तुम्ही इतके जनावर आणलेत, ते जनावरं कुठं आहे?
आता आता मग तुमची मागणी काय काय?
आता आमची मागणी काय नाही, ज- तवापर्यंत आम्हाला सरकार प्रशासन आम्हाला आमचे साथ देत नाही.